नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या बावीस जानेवारी वार गुरुवार या दिवशी माघी गणेश जयंती आहे. आपल्याला सकाळीच घरात या'झाडाचे एक पान आणायचे आहे. यामुळे मुलांची प्रगती ही जोरदार होणार आहे. बघा, उद्या माघी गणेश जयंती आहे, वर्षातील सर्वात मोठी आणि सिद्धिदायक चतुर्थी. तुमच्या आयुष्यात जर का खूप समस्या असतील, कितीही कष्ट केले तरी यश मिळत नसेल, घरात सतत भांडणे, कटकटी आणि शत्रूंचा त्रास वाढला असेल, त्याचप्रमाणे तुमची एखादी इच्छा वर्षानुवर्ष अपूर्ण असेल, पूर्ण होत नसेल, तर अशा सर्व गोष्टींसाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले चमत्कारी उपाय तुम्हाला उद्या गणेश जयंतीच्या मुहूर्तावर करायचे आहे. बघा, गणेश जयंती ही गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणेश तत्व खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, सेवा करू, याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला उद्या एका विशिष्ट झाडाचे एक पान घरात घेऊन यायचे आहे. आता हे पान आपल्याला सकाळीच घरात घेऊन यायचे आहे. ज्यावेळेस तुमची देवपूजा झालेली असेल त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या घरात घेऊन यायचं आहे आणि आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक या दिवशी उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा, कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ संपूर्ण बघून चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम गण गणपते नमः, गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा, गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्याच नेहमी असेच पाठीशी राहणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी व्रत केले जाते. तुमची इच्छा असेल तर या दिवशी तुम्ही गणेश जयंतीचे व्रत देखील करू शकतात. बघा, आपल्या या निसर्गामध्ये काही अशा शक्ती दडलेल्या असतात ज्याची कल्पनाही आपल्याला नसते. काही वनस्पती असेल, काही वृक्ष असतील, ह्या वृक्षांमधून आपण काही उपाय करून काही ग्रहांची स्थिती ही आपण बदलू शकतो. आता गणेश जयंती ही गुरुवारी आलेली असल्यामुळे या दिवशी सिद्धार्थ योग देखील तयार होत आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी घरातील दरिद्रता कायमची काढून टाकण्यासाठी, अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे एक झाडाचे पान घरी घेऊन यायचे आहे आणि याचा उपाय आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तरी चालेल. उपाय करण्याच्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे, षोडशोपचारे पूजा करायची आहे. आपल्या सर्वांच्याच घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल. गणपती बाप्पांना पाण्याने, पंचामृताने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अष्टगंध, जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्यांची पूजा करून घ्यायची आणि मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ह्या उपायासाठी आपल्याला एक झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे. आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी किंवा सकाळी लवकर स्नान करून आपल्याला शुद्ध व्हायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, गोमतीर आणि पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहे, कारण उद्याच्या ह्या माघी जयंतीला तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखले जाते. आता ह्यानंतर आपल्या घराजवळ जिथेही जिथेही रुईचं झाड असेल, बघा पांढऱ्या रुईचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. पांढरी रुई असेल तर अतिशय उत्तम. झाडाला हात लावून नमस्कार करायचा आहे. हात जोडून आपल्याला शक्य झाल्यास अगरबत्ती घेऊन जा. अगरबत्ती लावून आपल्याला प्रार्थना करायची आहे, हे वृक्षराज, मी माझ्या कठीण इच्छापूर्तीसाठी तुमचे एक प्या पान न्यायला किंवा घ्यायला आलो आहेत, कृपया मला आशीर्वाद द्या. पान तोडल्याबद्दल मला माफी करा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मग तुम्हाला एक स्वच्छ डाग नसलेलं न फाटलेलं पान तोडायचं आहे आणि हे पान घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान आपल्याला गंगाजलाने स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला ह्या पानाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ धुतल्यावर पुसून घ्या. या पानावर आपल्याला लाल चंदनाने किंवा कुंकवाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. कुंकू किंवा लाल चंदन थोडंसं ओलं करून घ्या आणि थोडक्यात तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जर का तुम्हाला घर हवं असेल तर नवीन घर होण्यासाठी, नोकरी पाहिजे असेल तर नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती व्हावी असं तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला ह्या पानावर लिहायची आहे आणि हे पान तुम्हाला त्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. यानंतर ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला तिथेच बसून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, तिथेच बसून आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जर कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर त्या रुईच्या पानाच्या देठावर तुम्हाला तुमच्या शत्रूचे नाव मनातल्या मनात घेऊन ते पान बाप्पाच्या डाव्या पायाजवळ ठेवायचं आहे. शत्रूची शक्ती बघा, यामुळे शत्रूची शक्ती ही कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर संध्याकाळी हे पान उचलून तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या तिजोरीत किंवा पाकिटात तुम्हाला ठेवायचं आहे.
बघा, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की यामुळे तुमची रखडलेली कामे ही व्हायला चालू होतील. जर का कामामध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होण्यास मदत होईल. जर का एखाद्या कामात अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होऊन तुम्हाला मार्ग मिळेल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय करताना हा आपल्याला कोणालाही न सांगता करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला गुप्त करायचा आहे, कारण गणेश जयंतीच्या दिवशी हजार पटीने गणेश तत्व हे सक्रिय असतात. या दिवशी आपण जे पण काही उपाय करू अगदी श्रद्धेने मनाने कराय अगदी श्रद्धेने आपल्याला हे उपाय करायचे आहे आणि याचं फळ हे आपल्याला शंभर पटीने अधिक मिळणार आहे. या दिवशी केलेल्या कोणत्याही उपचारांचा, मंत्रांचा किंवा तोडग्यांचा त्वरित म्हणजे लगेच रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. बघा, रुईचं पान हे मंदार, रुईच्या झाडाला मंदार म्हणतात. म म्हणजे गणेश आणि दार म्हणजे देणारा, म्हणजेच सर्व काही देणारा वृक्ष. या झाडामध्ये सूर्याची ऊर्जा सामावलेली असते. गणपतीला अकार्भ सूर्यासारखे तेज असलेला म्हटले जाते आणि म्हणूनच रुईच्या पानाला गणपती बाप्पांच्या लहरी आकर्षित करून घेण्याचे उत्तम माध्यम म्हटले आहे. त्याचप्रमाणे गणेश जयंतीच्या दिवशी रवियोग आणि शुभयोग एकत्र येत आहे आणि म्हणूनच रुईचे झाड हे सूर्याचे प्रतीक आहे आणि गणपती हा बुद्धीचा कारक आहे. जेव्हा तुम्ही रुईचे पान गणपती बाप्पाला अर्पण करता तेव्हा तुमच्या कुंडलीतील सूर्य आणि बुध दोन्ही ग्रह प्रबळ होतात. यामुळे आपल्याला समाजात मान सन्मान वाढतो आणि आपले शत्रू हे आपोआप नष्ट होतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे.